बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील बेलगाव येथील ग्रामपंचायत रोजगार सेवक निवृत्ती इंगळे यांच्या राहत्या घराला रात्री अचानक आग लागली असून या आगीत संपूर्ण घर आणि संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. या आगीत त्यांच्या मुलीचेही घर शेजारी असल्यानं ते सुद्धा जळून खाक झाले. त्या घरामध्ये संसार उपयोगी लागणारे सर्व धान्य, गहू, ज्वारी, डाळ व काही रोख रक्कम, कानातील मशीन तसेच मोबाईल तसेच भांडी, किराणा इत्यादी वस्तू पूर्णपणे जळून खाक झाले आहे. सुदैवानं या आगीत कोणत्याही जीवितहानी झालेली नाही, मात्र सदर कुटुंब पूर्णपणे उघड्यावर आले आहे. आगीचे नेमके कारण अद्यापही समजू शकले नाही. तरी याबाबत पंचासमक्ष महसूल कर्मचारी यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आला असून पुढील मदतीसाठी अहवाल संबंधित विभागाला सादर केला जाणार आहे. संकटग्रस्त कुटुंब उघड्यावर आले असून संसाराची राख रांगोळी झाली आहे. त्यामुळे या कुटुंबाला शासनाने तात्काळ मदत देण्याची मागणी गावातील नागरिक करीत आहे. तसेच मेहकर येथील स्थानिक आमदार सिद्धार्थ खरात यांनी फोन करून रोजगार सेवक यांना शासनापर्यंत त्यांच्या घराची माहिती देऊन त्यांना मदत देण्याचे आश्वासन दिले आहे.
मी ग्राम रोजगार सेवक, ग्रामपंचायत बेलगाव कार्यरत. ग्रामपंचायतचे हे घरकुलाचे याचे काम पाहणी व मस्टर टाकणे माझ्याकडे आहे. तर आम्ही बाहेर झोपलो असता एकदमच 1च्या 1-1:30 वाजता एकदमच पेट घातला घरानं. आम्ही परत पळत आलो. घरात धान्य होतं, गहू, तांदूळ, आहेराचे कपडे, आमचे स्वतःचे कपडे, म्हातारीचे कपडे, काही निघले नाही. एकदमच पेट घेतला.
कानाचं मशीन 15,000ची.
INDIA NEWS TV 24 करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.